सातारा एमआयडीसी मध्ये आहात आणि आपण गेला आहात का या ठिकाणी अपर्णा कलेक्शन आपल्याला माहिती आहे का? या ठिकाणी मिळतोय लाडक्या बहिणीला ब्रा आणि पॅन्टीजच्या जोडीवर वीस टक्के off. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगारमेंट्स व पुरुषांचे अंडरगारमेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे शंभू वडापाव समोर बोराटे गॅरेजच्या बाजूला अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगारमेंट्स व पुरुषांचे अंडरगारमेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे शंभू वडापाव समोर बोराटे गॅरेजच्या बाजूला अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक.